ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मिरजेतील निखिल कलगुटगी हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याच्यावर हल्ल्याचा प्रयत्न, एक संशयित ताब्यात, त्याकडून पिस्टल व कोयता जप्त. मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या हत्या प्रकरणातील संशयित सलीम पठाण याला मिरज शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतलं होतं. या प्रकरणात मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत असताना त्याला बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात नेले असताना त्या ठिकाणी अज्ञात चार जणांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांनी त्याच्याजवळ पिस्तल आणि कोयतेचा वापर केला होता. परंतु पोलीस प्रशासनातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी दाखवलेल्या प्रसंग सावधानतेमुळे हा हल्ला परतवण्यात त्यांना मोठं यश मिळालं. तर यातील एका संशयिताला मोठ्या शितापीने या दोघांनी पकडलं, तर उर्वरित तिघेजण फरार झाले. पकडलेल्या संशयिताकडून एक पिस्टल व कोयता पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तर फरार संशयिताच्या मागे पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. सदर घटना मिरज शासकीय रुग्णालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पूर्णपणे कैद झाली. या घटनेची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक किरण चौगुले, पोलीस निरीक्षक अजित सिद, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्यासह मोठा फौजफाटा मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल झाला होता. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.